जेणेकरून या ठिकाणी लोकांचं दरवर्षी होणारं नुकसान होणार नाही आणि मग त्याला त्या इमारतींना खाली स्टील देणं आणि या सर्व डिटेलमध्ये मी आता सर्व गोष्टी सांगू इच्छित नाही, परंतु मी एवढंच सांगतो की याचं फेर सर्वेक्षण करणे आणि याला एक नवीन डी सी आर तयार करणं, याला एक स्पेशल स्टेटस देणं, या बाबतीमध्ये सरकार धोरणात्मक निर्णय घेईल आणि पूर्णपणे ते पुणे आणि पिंपरी चिंचवड भागातील पूर परिस्थितीमध्ये होणारं जे लोकांचं नुकसान आहे ते नुकसान बिलकुल थांबेल, कायमस्वरूपी त्यांचा एक पुनर्विकासाचा प्रश्न मार्गी लागेल.
नुकसान भरपाई देत नाही ते.
नाही, यामध्ये यामध्ये मी मुद्दाम खडक खडकवासला या डॅमवर देखील गेलो. आता खडकवासला या डॅममध्ये देखील आणखी तीन धरणांचं पाणी येतं आणि जेव्हा पाणी आल्यानंतर याची क्षमता जी खडकवासलाची आहे दोन टी एम सीची, ती दोन टी एम सीची क्षमता लक्षात घेता आणि पाण्याचा जो विसर्ग आहे त्याचं प्रमाण हे देखील याची ताळमेळ बसवायला देखील इरिगेशन डिपार्टमेंटला कसरत करावी लागते, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या सर्व बाबीचा विचार करून खाली जे आहे पाणी, पाण्याचा विसर्ग झाल्यानंतर जो प्रवाह नदी पात्रातून प्रवाह होतो त्याला कुठेही अडचण येता कामा नये, त्याला कुठेही अशा प्रकारचे अवरोध येता कामा नये, त्याची कॅरिंग कॅपॅसिटी वाढली पाहिजे. यासाठी जे जे काही उपाय करायचे त्या उपाय करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत.
पण पण नदी शहरातल्या दोन्ही नद्यांमध्ये आत्ताही मोठ्या प्रमाणात बांधकामं केली जात आहेत.
नदी जे नाही ज्या ज्यामध्ये
बिल्डर आणि राजकीय लोक जे आहेत, अधिकारी आहेत, हे सगळे ह्या
ज्यामध्ये ज्यामध्ये भराव टाकण्याचं काम सुरू आहे, किंबहुना ज्यामध्ये जे आपण म्हणतो सी एन डी वेस्ट असेल, राडारोडा असेल, डेब्रीज असेल, हे सर्व काढण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि जे कोणी लोक हे काम करतायत त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्याची, एफ आय आर दाखल करण्याच्या मी सूचना दिलेल्या आहेत. आणि
नदी सुधार प्रकल्पाला स्थगिती देणार आहोत का आपण?
नदी नदी सुधार प्रकल्पाच्या बाबतीत देखील मी चर्चा केली. नदी सुधार प्रकल्पामुळे पाण्याला कुठे अडथळा येता का नाही कामा नये, नदी पात्राचा जो ओघ आहे त्याला कुठेही अडथळा येता कामा नये, याची काळजी घेण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत.